आगामी मिरज विधानसभेची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवणारच, भाजपचे नेते प्राध्यापक मोहन वनखंडे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातून भाजपा जनसुराज्य महायुतीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असून पक्षाने मला यावेळेस संधी द्यावी अशी मागणी भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी बोलताना प्राध्यापक मोहन वनखंडे म्हणाले की, मी सन 2000 पासून भाजपचा सक्रिय कार्यकर्ता पदाधिकारी असून सन 2004, 2009, 2014, 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत पक्षाचा प्रचार प्रमुख म्हणून काम केले आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका या निवडणुकीमध्ये विजयश्री खेचून आणण्यात वाटा आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रमुख दावेदार म्हणून मी मैदानात लढणार आहे. यावेळी मी कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. तसेच मागील वर्षी प्रमाणे दिनांक 30 ऑगस्ट रोजी भाजपा जनसुराज्य पक्षाच्या वतीने दहीहंडी घेण्यात येणार असल्याची माहिती प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत दिली आहे.
नुकत्याच आपल्या लोकसभा निवडणूक झालेल्या आहेत आणि आता विधानसभेचं वारं वाहू लागलेलं आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर 2024मध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्र राज्याच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये मी स्वतः भारतीय जनता पार्टी जनसुराज्य महायुतीचा उमेदवार म्हणून मिरज विधानसभामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, असं मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाला कळवलेलं आहे. त्याचबरोबर माझे सहकारी पक्ष असणारे आमच्या भारतीय जनता पार्टीचे जनसुराज्य पक्षाचे नेते माननीय विनयजी कोरे सावकार असतील, समित कदम असतील, देवेंद्र फडणवीस आणि माननीय बावनकुळे साहेब, चंद्रकांतदादा पाटील या नेत्यांना भेटून माझी उमेदवारी मी मागितलेली आहे आणि मला विश्वास आहे. मी भारतीय जनता पार्टीचा 2000 सालापासूनचा सक्रिय कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून काम करतोय. भारतीय जनता पार्टीची मिरज जतची विधानसभा असेल 2004ची, 2009, 14, 19ची विधानसभा असेल, लोकसभा असेल, या तिन्ही विधानसभेचा आणि लोकसभेचा मी मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रचार प्रमुख म्हणून निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करून तिन्ही वेळेला या मिरज विधानसभेमधून खासदारकीने आमदारकीला यश मिळवून देण्यामध्ये माझा नक्कीच सिंहाचा म्हणण्यापेक्षा माझा खारीचा वाटा आहे. त्याचबरोबर केव्हा नाही ती 2019मध्ये 18-19 झालेल्या इलेक्शनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लक्ष घालून मिरज मतदारसंघातून असणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या तिन्ही ठिकाणी अगदी भरघोस यश घेऊन आपण सत्तांतर घडवलं आणि इथं भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये ही स्थानिक स्वराज्य संस्थेची सत्ता देण्यामध्ये सुद्धा मिरज मतदारसंघातला एक मी कार्यकर्ता, एक कोर कमिटीचा सदस्य म्हणून माझा खारीचा वाटा आहे. त्या कामाचा विचार करता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतले घटक पक्ष यावर्षी मला नक्कीच ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळेल, उमेदवार म्हणून मला संधी मिळेल अशी आशा आहे. मी या निमित्तानं अगदी एक सांगू इच्छितोय की बऱ्याच वेळेला काहीतरी माझे पक्षातले असू दे किंवा विरोधातले लोक, सर निवडणूक लढवणार नाहीत, कोणतरी सांगितलं तर सर माघार घेतील, हे 2024च्या इलेक्शनमध्ये अजिबात माघार घेणार नाहीत. 2024ची सर निवडणूक लढवणार आहेत आणि मला पक्ष नेतृत्व न्याय देईल असं नक्की विश्वास वाटतोय. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या नेत्यांना ज्यांनी विश्वास ठेवला आहे सरांच्याबरोबर राहण्याचा, त्यांना मी नक्की सांगेन की तुमच्या माध्यमातून 2024चा वनखंडे सर उमेदवार हा नक्की असेल. सर्व तरुणाईंच्यामध्ये जो उत्सवाचं वातावरण निर्माण करतो ती दहीहंडीचा कार्यक्रम याच महिन्यामध्ये उत्साहामध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रात होतोय. आणि आपण गेल्या वर्षीपासून भाजपा जनसुराज्य महायुतीची दहीहंडी मिरजमध्ये सुरुवात केली. गेल्या वर्षी पहिलंच वर्ष होतं तरी सांगली जिल्ह्यातील तरुणाईनं खूप मोठा उदंड असा प्रतिसाद दिला होता आणि त्याच माध्यमातून आम्ही यावर्षीसुद्धा दहीहंडीचं आयोजन माननीय समीरदादा कदम आणि मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानच्या वतीनं शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर जे रुद्र पशुपती मैदान आहे त्या मैदानावरती आयोजित केलेली आहे. या ह्याच्यामध्ये गेल्या वर्षीप्रमाणेच पश्चिम महाराष्ट्रातली मोठी दहीहंडी म्हणून आम्ही घोषित करतो आणि त्याप्रमाणे केलं. त्याचप्रमाणे बक्षिसाची रक्कमही तेवढीच मोठी असणार आहे. त्याचबरोबर या दहीहंडीसाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे आणि जनसुराज्याचे प्रमुख पदाधिकारी, प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत आणि हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील नामवंत कलाकार याही या कार्यक्रमाला आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे. याबद्दल सविस्तर माहिती 25 तारखेला परत एकदा प्रेसमध्ये आपल्याला दिली जाईल. पण एवढंच नक्की सांगेन की यावर्षीसुद्धा तेवढ्याच उत्साहामध्ये आपण दहीहंडीचा कार्यक्रम मिरजमध्ये आमच्या समीरदादा कदम आणि मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेला आहे.